नमस्कार, रामकृष्ण हरी. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आषाढ महिना चालू आहे. आषाढ महिन्यामध्ये संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली कोणती वस्तू ठेवायची आहे जेणेकरून की आपले जे दारिद्र्य आहे ते नष्ट होऊन आपले कामे मार्गी लागतील. तर त्यासाठी आपल्याला कोणता उपाय करायचा आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आषाढ महिन्यातील प्रत्येक दिवस हा खूप महत्त्वाचा असतो. भगवान श्री हरिविष्णूंची आणि त्याचबरोबर आपल्या कुलदेवीची उपासना करत असतो. तर भगवान श्री हरिविष्णू आषाढी एकादशीपासूनच योगनिद्रेमध्ये जात असतात आणि आषाढी एकादशीला चातुर्मासाची सुरुवात होत असते. आषाढ महिन्यामध्ये आपल्या श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी काही अतिशय प्रभावी असे उपाय करायचे असतात. तर आषाढ महिन्यातील मंगळवार असेल, आषाढ महिन्यातील गुरुवार असेल किंवा आषाढ महिन्यातील कोणताही एक दिवस असेल, या दिवशी तुम्ही जो उपाय आहे तर तो करू शकता. तर आपल्याला आषाढ महिन्यातील कोणत्याही एका दिवशी काय करायचं आहे तर संध्याकाळी दिव्याखाली एक प्लेट वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून की आपल्या घरात पैसाच पैसा येईल, घरातील दारिद्र्य नष्ट होईल, आपली कामे मार्गी लागतील, असा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची आपण आज पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. नवीन असाल चॅनलवरती तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. दिवा हा आपल्याला अंधाराकडनं प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करत असतो. दिवा हा आपल्यामधील आणि ब्रह्मांडामधील एक प्रकारे माध्यम आहे की आपण आपल्या मनामध्ये काय भाव चालू आहे हे आपल्या परमेश्वरापर्यंत पोहोचवत असतो. रोज आपण आपल्या घरामध्ये दिवे हे लावत असतो. घरामध्ये दिवा हा आपण सकाळी संध्याकाळी रोज लावतो आणि त्यामुळे आपल्या घरातील ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या नष्ट होत असतात. त्याचबरोबर घरात सकारात्मक ऊर्जा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असते. दिवा हा जितका जुना असेल तितके त्याचे फायदेही आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये होत असतात. रोज संध्याकाळी आपला जे मुख्य दरवाजा आहे तिथेही आपल्याला दिवा लावायचा असतो. त्याचबरोबर आपल्या तुळशीजवळ आपल्याला एक दिवा लावायचा असतो आणि आपल्या देवघरामध्ये आपल्याला एक दिवा लावायचा असतो. अशा पद्धतीने आपण दिवे हे लावत असतो. पण ज्यावेळेस हे विशिष्ट दिवस असतात किंवा विशिष्ट तिथी असतात, या तिथ्यांना जर आपण काही प्रभावी असे उपाय केले तर त्याचा चांगला फायदा होतो. तर आता तो आपल्याला होतच असतो फायदा. आता आषाढ महिन्यामध्ये सर्वांनाच माहीत आहे की आषाढ महिन्यामध्ये आपण खूप प्रभावी असे उपाय करत असतो. आषाढ महिन्यामध्ये आपण दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पठण करतो. आपल्या कुलदेवीच्या नावाने आपण सुवासनी जीव घालत असतो. त्याचबरोबर आपण तुळशीला रोज सकाळ संध्याकाळ आषाढ महिन्यामध्ये दिवा लावतच असतो. त्याचबरोबर भगवान श्री हरिविष्णूंना प्रसन्न करण्यासाठी विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करत असतो.
तुळशीपत्र हे भगवान श्री हरी विष्णूंना आपण अर्पण करतो. या खूप साध्या साध्या पण अतिशय प्रभावी असे उपाय आहेत. याला आपण सेवा देखील म्हणू शकतो. या आपण आषाढ महिन्यामध्ये सेवा न चुकता करायच्या आहेत. या महिन्यामध्ये नॉनव्हेजही चुकून खाऊ नका. तुम्ही आषाढ महिन्यामध्ये श्रीहरी विष्णूंची सेवा करू शकता. अखंड कृपा ही आपल्यावरती राहत असते. खूप पवित्र असणारा हा आषाढ महिना आहे. तुम्ही जितके प्रभावी उपायाने सेवा कराल त्याचा तितकाच खूप चांगलं जे फळ आहे ते तुम्हाला मिळत असतं. आता उपाय आपल्याला कसा करायचा आहे ते आपण बघूया. त्यामुळे जर आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. तर आषाढ महिन्यातील कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता, पण जर तुम्हाला जमलंच ना तर तुम्ही गुरुवारी हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आषाढ महिन्यामध्ये तुम्हाला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. सर्वात प्रथम संध्याकाळी 5 नंतर तुम्हाला हा उपाय करायचा. हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आपल्या देवघरामध्ये एक अगोदर दिवा लावून घ्यायचा आहे. तुळशीमध्ये दिवा लावायचा आहे. आपल्या मुख्य दरवाजामध्ये दिवा लावायचा आणि संध्याकाळी 5 नंतर तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. हा उपाय कशासाठी करायचा आहे? आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण त्या कष्टाचं मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, घरामध्ये दारिद्र्य असेल, कामे मार्गी लागत नसतील, आपण खूप कष्ट करून देखील आपल्याला यश भेटत नसेल, आपल्या व्यापारात, व्यवसायात, नोकरीमध्ये यश मिळत नसेल, घराची पतीची मुलांची प्रगती होत नसेल, थांबलेली असेल, अनेक प्रकारच्या अडचणी ह्या आपल्या जीवनामध्ये येत असतील, तर त्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ती तुम्ही बोलू शकता. धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, नोकरी संबंधीच्या तुमच्या जे काही इच्छा असेल ते पूर्ण होत नसेल त्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तो या करायचा आहे. त्यासाठी एक तुम्हाला दिवा घ्यायचा. दिवा हा स्वच्छ असावा, कुठेही तुटलेला फुटलेला नसावा किंवा खराब झालेला नसावा. दिवा तुम्ही इथे घेऊ शकता, काहीच अडचण नाही. तुम्ही मातीची पंती घ्या, पितळेचा घ्या, चालेल. अडचण फक्त कुठे खराब झालेला नको. त्यानंतर तुम्हाला लाल कलावा जो असतो तर त्याची ती जी वात असते ती दिव्यामध्ये टाकायची आहे. 2 वातीची एक वात एकत्र करायची आणि दिव्यामध्ये टाकायची. दिव्यामध्ये तुम्हाला तूप जे आहे तर ते टाकायचं आहे, तूपच घालायचं आहे. इतर कोणतंही साहित्य तुम्हाला त्या दिव्यात म्हणजे तेल असेल, तिळाचं असं, मोहरीचं कोणतंही तेल वापरायचं नाही. तुम्हाला फक्त तूपच तिथे वापरायचं आहे हे लक्षात घ्या. तेही तुम्हाला गाईचं तूप वापरायचं आहे, इथे म्हशीचं तूप वगैरे वापरता येणार नाही. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला 1 रुपयाचं एक नाणं टाकायचं, एक लवंग टाकायची आहे, थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे, चिमूटभर दालचिनीची पावडर टाकायची आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा. एक प्लेट घ्यायची आहे, स्टीलची प्लेट घेतली तरी चालेल, फक्त प्लास्टिकची घेऊ नका किंवा तांब्या पितळेची घेतली तरीही चालेल. त्या प्लेटमध्ये खाली अगोदर स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकवरती मूठभर तुम्हाला हरभऱ्याची जी डाळ असते तर ती ठेवायची आहे आणि त्या डाळीवरती थोडंसं हळदी कुंकू अर्पण करून हा जो दिवा आपण प्रज्वलित करून घेतलेला आहे तो त्यावरती तुम्हाला ठेवायचा. त्यानंतर हा दिवा आपल्या घरातील ईशान्य कोपऱ्यात, तुमच्या घराचा ईशान्य कोपरा कुठे आहे तिथे तुम्हाला ठेवायचा आहे. दिव्याला सर्वात प्रथम हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा, फूल अर्पण करा. दिव्याची ज्योती पूर्वेकडे होईल अशा पद्धतीने ठेवा. आता सपोज तुमच्या घरातील ईशान्य कोपरा कळत नसेल किंवा तिथे जागा नसेल तर तुमच्या देवघरासमोर सांगते त्या पद्धतीने उपाय करू शकता. ईशान्य कोपऱ्यामध्ये बसून तुम्ही तिथे आसन टाकायचं आहे. आसनावरती बसायला जागा नसेल तर तुमच्या देवघरासमोर सांगते त्या पद्धतीने उपाय करू शकता. ईशान्य कोपऱ्यामध्ये बसून तुम्ही तिथे आसन टाकायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. दिव्याला सर्वात प्रथम हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे, पुष्प अर्पण करायचं. त्यानंतर तुम्हाला हात जोडून तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची. त्यानंतर दिव्यासमोर बसून तुम्हाला 16 वेळेस श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. श्रीसुक्तम ही आपली धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते आणि या श्रीसुक्तमचं 16 वेळेस पठण करत असताना आपल्याला 15 वेळेस फक्त श्रीसुक्तम म्हणायचं आहे, फलश्रुती वाचायची नाही. आणि 16व्या वेळेस ज्यावेळेस तुम्ही संपूर्ण श्रीसुक्तमचं पठण करणार आहात ना, तर त्यावेळेस तुम्हाला फलश्रुती वाचायची असते, कारण फलश्रुतीमध्येच त्याचा अर्थ आहे की आपण जी सेवा केलेली आहे तर त्याचं फळ हे आपल्याला सर्वात शेवट मिळावं. यासाठी आपल्याला फलश्रुतीचं पठण करायचं असतं. त्यामुळे तुम्हाला पहिल्यांदा 15 वेळेस श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे आणि त्याची फलश्रुती ही 16व्या वेळेस पठण करायची असते, वाचायची असते. श्रीसुक्तम आणि फलश्रुती 16व्या वेळेसच वाचायचं. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिवा शांत झाला की दिव्यातील सर्व साहित्य काढायचं आहे. 1 रुपयाचं नाणं स्वच्छ धुवून पुसून आपल्या पर्समध्ये ठेवा, पाकिटात ठेवा किंवा तिजोरीमध्ये ठेवा. तर ज्या ठिकाणी तुमचा व्यापार व्यवसाय आहे त्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकता. सर्व जे साहित्य आहे ते तुम्ही ठेवू शकता. कोणाच्या हातापायाखाली ती येणार नाही किंवा मग एखाद्या झाडाखाली सुद्धा तुम्ही नेऊन ती वात टाकू शकता. आता दिव्याखाली जी डाळ आहे तर ती तुम्हाला गाईला खायला द्यायची आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गाय असेल त्या गायीला तुम्हाला ही डाळ खायला द्यायची. आता जर गाय नसेल तर तुमच्या आजूबाजूला पिंपळाचं झाड असेल तर त्या पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही हे डाळ टाकून द्यायची आहे. तिथे पक्षी वगैरे येऊन खाऊन जातात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. दिवा परत स्वच्छ धुवून आपल्या घरामध्ये तुम्ही वापरू शकता. त्याचा हा उपाय तुम्ही करून बघा, त्याचा फायदा तुम्हाला खूप होईल आणि तुम्हाला अनुभव नक्कीच येईल. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचा मनापासून आभारी आहे.